नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या परभणी महानगर प्रभारी मंडळाध्यक्ष पारदेश्वर मंदिर मंडळ या पदावर रामेश्वर दशरथराव अवचार यांना नियुक्त करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या विविध उपक्रमामध्ये दाखविलेल्या तत्परता आणि संघटन शक्ती, कार्यनिष्ठा व जनसंपर्कातील सक्रिय भूमिका लक्षात घेता ही नियुक्ती पक्ष संघटनेच्या व नियम धोरणानुसार तात्काळ प्रभावीपणे देण्यात आली आहे. पक्षाच्या विचारधारेनुसार कार्य करत राहून संघटन वृद्धी व जन आधार निर्मिती, सामाजिक बांधिलकीची जबाबदारी पार पाडण्यासाठी त्यांच्यावर हा विश्वास टाकला आहे. ही नियुक्ती भारतीय जनता पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष शिवाजी शेषराव भरोसे यांनी केली आहे.